हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे प्रिन्सकट ब्लाऊजची संपूर्ण शिलाई कशा पद्धतीने करतात. तर इथे मी ब्लाऊज तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता आपला ब्लाऊज किती खूप सुंदर झालेला आहे. तर इथे मी पहिल्यांदा पुढील भाग घेतलेला आहे. पुढील भागाच्या ज्या मेन पट्ट्या लागतात त्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पण त्याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. इथे प्रिन्सकट आहे तो मी जॉईन करून घेतलेला आहे पुढील भाग. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, समोरासमोर हा प्रिन्सकट जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी जसं इथून खालच्या बाजूनं शिलाईकाम आपल्याला करायचं आहे आणि मुंड्याच्या आकाराकडे जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीने अर्धा इंच आपल्याला काय करायचं आहे, शिलाई घालून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला आकार आला पाहिजे प्रिन्सकटचा. इथे पण मी जसं पुढील दुसरा भाग आहे त्याच पद्धतीने. तर आपला हा कटोरा नेहमी उलटा असतो आणि नेहमीची कटोरी असते ती आतल्या साईडला असते, तर प्रिन्सकटची तशी नसते, फिटिंग साईडला येते आपली. तर दोन्हींना पण आपल्याला काय करायचं आहे, अर्धा अर्धा इंच शिलाई घालून डबल शिलाई काम केलेलं आहे. मी इथे बघू शकता दोन्ही पण भागांना मी जसं जसं इथे डबल शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे समोरासमोर ठेवल्यानंतर तुमचं भाग अशा पद्धतीने दिसले पाहिजेत. त्यानंतर इथे ह्या दीड इंचाच्या पट्ट्या मी ज्या आहेत ते एका साईडून फोल्ड केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून अशा पद्धतीने इथे आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने शिलाई घालून घ्यायची आहे. आणि खालच्या बाजूला जी पट्टी असते, आपण पाठीची पट्टी वगैरे जोडतो त्या पद्धतीने आपल्याला ही पट्टी काय करायची आहे, शिलाईकाम करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दाब टाकून घ्यायचा आहे. जसा इथे मी दाब टाकत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला दाब घ्यायचा आहे करून. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये फोल्ड करायचं आहे. जसं इथे मी फोल्ड करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन ज्या पट्ट्या आपल्या असतात हुक पट्टी, लूक पट्टी, ती जॉईन करून घ्यायची आहे. इथे मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने. लूक पट्टी असते ती आपली काय असते, डाव्या साईडला असते. तर सव्वा दोन इंचाची ही लूक पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. तिला आतल्या साईडून अस्तर जॉईन करून फोल्ड करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता इथे पण मी आतल्या साईडून लावली आहे डाव्या साईडला. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. जसे इथे मी फोल्ड करत आहे आणि मध्ये सेंटरला आपल्याला काय करायचं आहे, शिलाईकाम करायचं आहे. जसं इथे शिलाईकाम मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे बरोबर मध्ये सेंटरला. आणि त्यानंतर उजव्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, आतल्या साईड बाहेरल्या साईडून आतमध्ये फोल्ड करायचे आहे. ही ही पट्टी आपली दीड ते पावणे दोन इंचाची आहे आणि तिला पण आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये थोडीशी फोल्ड करून तयार ही पट्टी वरून आत आतमध्ये फोल्ड करून अशा पद्धतीने मी जशी इथे तयार करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शिलाईकाम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले हे दोन्ही पण भाग अशा पद्धतीने तयार तुमचे झाले पाहिजेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढील जो गळा आहे त्याची आपल्याला उंची काढून घ्यायची आहे.
मेन गळ्याची उंची जी काय आहे ती घ्यायची आहे. इथे बघू शकता मी जशी ते उंची गळ्याची मापत आहे त्याच पद्धतीने तुमची जी काय आहे इथे साडेसहा आहे कस्टमरची ही उंची. तर जे हाईटनुसार प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, गोल आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. जसं इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पुढला भाग जो आहे गोल आकार एकदम परफेक्ट जमला पाहिजे. मगाशी तुम्ही बघितला आजचीला ब्लाऊज माझं टीचिंग झालेला पुढील भाग एकदम परफेक्ट असा गोल व्यवस्थित दिसत होता गोट केल्यानंतर, त्याच पद्धतीने तुमचा पण दिसला पाहिजे. इथे बघू शकता मी तो भाग मी असा ठेवलेला आहे आणि परफेक्ट असं नवीन शिकत असाल तर ही ट्रिक्स छान आहे. आणि अशा पद्धतीने आकार द्यायचा कधी पण नेहमी. असे आकार दिल्यामुळं काय होतं, पुढची जी पट्टी आहे ती वरती खालती होत नाही, कमी जास्त म्हणजे थोडं वर गेले किंवा खाली गेले, कस्टमरचं असतं बोलणं की थोडी खाली झाली वर झाली, तर अशा पद्धतीने होत नाही. त्यानंतर तुम्ही इथं मेन जो आकार आहे एकदम व्यवस्थित द्यायचा, आपला गोल आकार असतो तो. आणि इथे एक माझ्याकडे पट्ट्या आहेत ज्या मी इथे तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने जॉईन करायच्या गोटपट्ट्या. गोटपट्टी नेहमी एक इंचाची असते. इथे बघू शकता मी तयार केलेले आहे. मेन जे आपला ब्लाऊज पीस आहे त्याच्या पट्ट्या घ्यायच्या, याला अस्तर वगैरे काही जॉईन करायचं नाही. एक साईडून एक इंचाच्या पट्ट्या काढून थोडीशी पट्टी फोल्ड करायची आणि त्यानंतर इथे मी बघू शकता पाव पाव इंचानं जसा इथे मी आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, गोल आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आतल्या साईडून गोल आकार आहे किंवा ह्या साईडून तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटे कट द्यायचे आणि तिकडं आपल्याला थोडंसं कापड सोडायचं आहे एकदम. आणि इथे बघू शकता मी जसं इथे फोल्ड करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ह्या खिंचीमध्ये गोट द्यायचा आहे, आकार जसा आहे तसा गोलमध्ये. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी आपला गोट तयार करून घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण हा गोट जसा मी इथे आकार देत आहे त्या पद्धतीने तुम्ही गोट तयार दोन्ही भागांना आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथे माझा गोट झालेला आहे, तर मी दुसऱ्या पण भागाला करून घेणार आहे गोट, तुम्ही पण करून घ्या त्याच पद्धतीने जसा मी त्या भागाला दाखवला आहे तसाच. त्यानंतर मी इथे पाठीचा भाग घेतलेला आहे. पाठीच्या भागासाठी ही जी नॉट्स लागणार होती ती मी ऑलरेडी तयार केलेली आहे.
नॉट्स रेडीमेडच आहे ब्लॅक कलरमध्ये, कारण ह्याला मॅचिंगमध्ये मला भेटली नाही, तर मी त्याला छोटे छोटे गोंडे पण तयार करून घेतलेले आहेत. तर मी नॉट्सचे पण आणि गोंड्याचं काही दाखवणार नाही आहे. तर इथे मेन पाठीचा भाग जो आहे मी तेच तुम्हाला सांगणार आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, गळा रुंदी सव्वा दोन सव्वा दोन टाकलेली आहे मी. जे काही गळा उंची आहे आपल्या साईजनुसार ती तुम्ही टाकून घ्या. इथे बघू शकता मला हा डीप गळा करायला सांगितलेला आहे कस्टमरने त्यांना, तर मी इथे साडेतीन घेऊन काय केलेलं आहे अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. डीप गळ्याविषयी पण आपल्या चॅनलवरती माहिती ऑलरेडी मी दिलेली आहे, तर इथं सांगत बसणार नाही आहे मी. तर इथे तुम्ही कटिंग करून घ्यायची आहे डीप गळा, तुम्हाला जसा आवडेल तसा घ्या, वेगळा पण घेऊ शकता तुम्ही. तर इथे मेन जो पीस आहे इथे बघू शकता हा पीस जो आपला आहे तो डिझाईनचा आहे. तर काय करायचा अशा पद्धतीने आपल्याला मध्ये सेंटरला कट द्यायचा आहे. आणि कोण कोण डिझाईननुसारच फक्त गळा ठेवतं, तर हे कस्टमर आहे त्यांनी सांगितलेलं मला खाली खोल गळा हवा आहे, डिझाईन गेली तरी चालेल. तर तुमच्या आवडीनुसार रेडीमेड अशी डिझाईन आली तर तुमची इच्छा तुम्ही त्या पद्धतीने गळा करू शकता कटिंग. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, मेन जो पीस आहे तो आतमध्ये खालच्या बाजूचा तो सव्वाचा हातरायचा आहे आणि त्यावरती हा जो अस्तर आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे ठेवून अशा पद्धतीने पिना, जशा मी इथे पिना लावलेल्या आहेत त्या पद्धतीने कापड जास्त हलत असेल तर तुम्ही पूर्ण राऊंडअपला गोलला पिना लावून घेऊ शकता. मी ते दोनच लावलेले आहेत. कसं असतं प्रत्येकाच्या ह्याच्यावर राहतं, शिवण्यानंतर कसं कापड किती हलतंय किंवा तुम्हाला किती ते हलू नये यासाठी तुम्ही व्यवस्थित काम करताय ह्याच्यावरती खूप डिपेंड राहतं. कसं असतं आपण गडबडीनं शिवाय जातो तर होत नाही. इथे बघू शकता मी किती एकदम स्लोली चाललेला आहे माझा हा गळा ज्यावेळेला टीच करत आहे त्यावेळेला. तर तुम्ही पण अशा पद्धतीने जर काम केलंसा तर एकदम व्यवस्थित आणि छान दिसतो गळा व्यवस्थित. आपण जसा राऊंडअप द्यायचा आहे त्या पद्धतीने तुम्हाला कुठलाही आकार देऊ शकता. ह्यामध्ये पान गळा, गोल गळा, चौकोनी गळा, पंचकोनी गळा, तुम्हाला जो आकार हवा आहे ते करू शकता. पण शिवताना काय होतं असे सिल्क कपड्यांचा लई खूप प्रॉब्लेम येतो. तर शिवताना तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. जास्त कापड हलत असेल तर तुम्ही जास्त पिना लावा, म्हणजे अजिबात हलत नाही नवीन जर शिकत असाल तर. तर इथे बघू शकता मी जो आतला राऊंडअप आहे तो कट केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जो गोल आकार आतल्या साईडला असतो तिथे कटिंग द्यायचे, छोटे छोटे कट द्यायचे, जेणेकरून काय होतं चुन्या पडत नाहीत किंवा एकदम व्यवस्थित मार्जिन दिसताना छान दिसतं वरून. लेस जर लावणार असाल तर तुम्ही काय करायचं आहे एकदम काटावरून शिलाई काम करून घ्यायचं आहे. आणि जर नसेल लावणार तर तुम्ही एक पाव पाव इंचाने आपल्याला दाब देऊन घ्यायचा आहे. प्लेनमध्ये सुंदर दिसतं, तुमच्या लक्षात येईलच शेवटीला मी आता हे पाठीचा भाग तयार केल्यानंतर काप कशी दिसत आहे.
तर इथे बघू शकता चुन्या पडू नये यासाठी मी पण काळजी घेत आहे, कारण अशा कपड्यांना खूप चुन्या पडतात, मला माहीत आहे. कस्टमरचे मी खूप शिवते ब्लाऊज असे, तर तुम्ही काळजी घ्या आणि अशा पद्धतीने मी जशी इथे शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला बॅक साईडला करून घ्यायचं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणखीन कुठली साईजमध्ये तुम्हाला जर कटिंग हवा असेल, ह्याचं पेपर कटिंग हवा असेल ह्या साईजचं ऑलरेडी आपल्या प्रिन्स कटचे पेपर कटिंग आहेत, नाही असं नाही आहे, पण तुम्हाला आणखीन काय नवीन माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर इथे बघू शकता आम्ही एकदम हळू हे पण काम मी केलेलं आहे, कारण आपल्याला जर फिनिशन हवा असेल तर नेहमी एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेपमध्ये शिलाई काम करायचं, गडबड करायची नाही, कारण गडबड केलीसा तर पूर्ण राऊंडअपला चुन्या पडतात. तर इथे बघू शकता माझा पूर्ण राऊंडअप झालेला आहे आणि त्यानंतर इथं जो मी आकार आहे जसा आपला कटिंगचा अस्तरचा आतल्या साईडून, तर मी तो जॉईंट करून घेत आहे. पुढील भाग मी जॉईंट करून ऑलरेडी घेतला होता, त्याच्यामुळे मी त्याचं काही टीचिंग दाखवलं नाही कशा पद्धतीने जॉईंट करायचा असतो तो. जर तुम्हाला प्रिन्स कटची पुढील भागाचं जर पूर्ण संपूर्ण जॉईनिंग वगैरे कशा पद्धतीने हवं असतं जॉईंट करायचं असतं तर तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये, त्यावेळेला मी तुम्हाला तिची माहिती देईल किंवा व्हिडिओ बनवेल त्याचा. इथे बघू शकता पूर्ण आपला जो भाग आहे तो मी जॉईंट करून घेतलेला आहे पाठीचा. अशाच पद्धतीने तुम्हाला पण जॉईंट करून घ्यायचा आहे. जसा इथे आकार मी दिलेला आहे कटिंगचा, आपल्याला त्या साईडून काय करायचं आहे, पाव पाव इंचानं मेन अस्तरचा कपडा असतो, बाहेरून एक्स्ट्रा जरी असला तर तो आपण काय करायचा असतो अशा पद्धतीने कटिंग करून घालवायचा आहे. जसा इथे मी कट करत आहे बघा राहिलेला एक्स्ट्रा कपडा, त्याच पद्धतीने प्रत्येक भागाचं असतं, पुढील भागाचं पण सेम तसंच असतं. एक्स्ट्रा असतो तो कपडा आपल्याला काय करायचं असतं असा कटिंग. मगाशी मी जे पुढील भाग दाखवला त्याच्यात पूर्ण मी कटिंग करून घेतलं होतं, त्याच्यामुळं काय ते दाखवलं नव्हतं मी आधी ऑलरेडीच ते शिलाईकाम केलं होतं. तर इथे बघू शकता मी जसं इथे कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कट करून घ्या एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट. त्यानंतर आपल्याला इथे टक्स द्यायचा आहेत. जसं इथे बघू शकता मध्ये शोल्डर आहे ना तो काढून घ्यायचा आणि इथे बघा मी त्यात अंदाजे देत आहे, तर तुम्ही तसं करायचं नाही नवीन शिकत असाल तर. आणि ज्याला टीचिंगचं माहिती आहे ते काही करू शकतं पाठीचा भाग बिंदास्त. तर इथे तुम्हाला जेवढी हाईटनुसार असते ते उंची कमी जास्त असते किंवा ड डीप गळा असला तर तुम्ही लय ते तीन किंवा अडीच अशा पद्धतीने मागली जे हे आहे टक्स आहे ते ठेवू शकतो. तर इथे बघा मी पट्टी तयार केलेली आहे ऑलरेडीच दीड इंचाची.
तर पट्टी किती इंचाच्या लागतात वगैरे ह्याची पण तुम्हाला माहिती हवी असेल तर मी नक्की त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल. पाठीच्या भागासाठी व गळ्यांसाठी अशा पट्ट्या किती इंचाच्या लागतात ते जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ब विचारू शकता. तर इथे पाठीचा भाग आपला तयार झालेला आहे, जसा मी इथे तयार केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही करून घ्या. बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसत आहे बिना चुन्या वगैरे पडता. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, मेन जे मागं आपण मी नॉड्स बनवलेले आहेत त्या अडीच अडीच इंचावरती लावायच्या नेहमी, अडीच किंवा तीन इंचावर लावू शकता. आपलं इथे काय होणार आहे, अर्धा इंच शोल्डरमध्ये कापड जाणार आहे, तर तुम्ही तीन इंचावर लावू शकता. आणि जर तुमचा ब्लाऊज तयार असेल तर ती अडीच इंचावरती मागच्या नॉड्स लावायच्या शेवटीला, शक्यतो शेवटीलाच असते ते सगळं. तर मी ते टीचिंगचं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी मी ते घेतलेले आहे आधी करती. तर इथे बघू शकता आपल्या ह्या दोन्ही पण नॉड्स मी इकडून तिकडून लावून घेतलेले आहे आणि मागं पुढे करायचे नॉड्स लावता वेळेस, जेणेकरून शिलाई काम असं उसवू नये. तर आपला हा पाठीचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी सगळे भाग इथे तयार करून घेतलेले आहेत. तर आपल्याला इथं आता काय करायचं आहे, शोल्डर जॉईन करायचं आहे. तर शोल्डर नाही, पहिल्यांदा मी इथे तुम्हाला हो हुकाचं जे लुकपट्टी असते ते दाखवणार आहे कशा पद्धतीने करायची. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, मार्जिन करून घ्यायचं आहे पाच ठिकाणी. आणि इथे बघा छोटे छोटे मी कोन बनवत आहे, त्या पद्धतीनेच तुम्हाला पण जिथे मार्जिन केलेलं आहे तसं क्रॉसिंगमध्ये कोन बनवून घ्या. याचं जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने. तर ह्याची पण पूर्ण माहिती प्रॉपर हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण ह्याच्यावरून थोडंसं ओळखणं अवघड आहे, कारण हा कलर जो आहे तो थोडा डार्क आणि चॉकलेटी असल्यामुळं. तर इथे बघू शकता आपले पुढील भाग पण तयार झालेला आहे आणि आता आपण शोल्डर जॉईन करायला घेऊया. तर माझ्या इथं बाह्या पण मी तयार केल्या होत्या ऑलरेडीच जॉईंट. तर इथे मी दाखवते सगळे भाग तयार झालेले होते आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, आता शोल्डर जॉईन करायचं आहे. जसं इथे मी बघा पाठीचा भाग सवचा ठेवलेला आहे आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, पुढील भाग जो आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आहे, म्हणजे सवची बाजू आतल्या साईडला ठेवायची आहे. आणि त्यानंतर इथे अर्धा इंच तुम्ही शोल्डरमध्ये आपल्याला कापड घालवायचं आहे. मी इथे नेहमी स्टेटमध्ये घालवते, कोण कोण क्रॉसिंगमध्ये घालवतं. तर माझे नेहमी कस्टमरना परफेक्ट ब्लाऊज बसतात, माझ्या जे पद्धत आहे त्या पद्धतीने पेपर कटिंग वगैरे व्यवस्थित केलं तर, त्याच्यामुळं मी शोल्डरमध्ये असं स्ट्रेटनिंगमध्येच नेहमी शिलाईकाम करते. कोणी कोणी थोडं क्रॉसिंग करतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, फिटिंगसाठी पाठीचा भाग आणि पुढील भाग अशा पद्धतीने कमी जास्त आहे का बघून घ्यायचा. त्यानंतर इथं शोल्डर पण कमी जास्त झाले का बघून घ्यायचं आणि थोडंसं कटिंग करून घ्यायचं.
कधी पण लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने आपल्याला परत एकदा दाखवते बघा, भाग मापायचा, पुढील मागील भाग भाग मापून आपल्याला काय करायचं आहे, कापड जे एक्स्ट्रा असतं ते आपल्याला कट करून घालवायचं. आणि आता इथे बाह्या जॉईन करायच्या, म्हणजे फिटिंगमध्ये कमी जास्त होत नाही. इथे बाही बघा ठेवता वेळेस काय करायचं आहे आपल्याला, अर्धा इंच जी बाजू असते ते आपल्याला काय करायचे आहे पुढे घ्यायचे आहे आणि जास्त बाजू असते ती नेहमी मागं पाहिजे तुमची. आणि अशा पद्धतीने बाही आपली फुरत्या का बघायची आणि अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं. जॉईन करता वेळेस पण आपलं समान कापड गेलं पाहिजे. बाही जॉईन करता वेळेस काय होतं, कमी जास्त होतं, तर तसं नाही झालं पाहिजे. मग चुन्या पडणे किंवा फिनिशिंग न दिसणे हा असा प्रकार होतो. तर तुम्ही नेहमी काय करायचं आहे, आपल्याला बाही जोडता वेळेस एकदम समान जोडायचे. इथे बघू शकता मी डब्बल आता शिलाई काम करत आहे ना, आणि डब्बल शिलाई काम करता वेळेस पण काय होतं, आपलं कापड घावतं, तर त्याची काळजी घ्यायची आहे. कापड घावू नये यासाठी, कारण आपण गडबडीत शिलाई काम डबल करतो. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि ही डिझाईन जी आहे बाहीवरली ती पण आपली समान आली पाहिजे परफेक्ट मध्ये सेंटरलाच. म्हणून यासाठी आपल्याला काय करायचं, नेहमी अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढायचा. परत एकदा बघा मध्ये सेंटर काढून मी बाही जॉईन केलेले आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपली डिझाईन मध्ये सेंटरच्या हलत्या, तर तुम्ही तिथंच आधी करती टीचिंग काम करायचं आहे. ज्या ठिकाणी शोल्डर तुमचं आहे त्या ठिकाणी बरोबर डिझाईनपाशी, कारण काय होतं मग मागं पुढं होत नाही. आणि अशा पद्धतीने दुसरी बाही पण मी इथे जॉईन केलेली आहे, त्याला पण अर्धा इंच शिलाई काम घालवायचं आहे आपल्याला, परफेक्ट अर्धा इंच. आणि भाग ज्यावेळेला राऊंडअप आपण जॉईन करतो तसा आकार जसा आहे गोल त्याच पद्धतीने जॉईन करायचा आहे. बघू शकता इथे डब्बल काम शिलाई काम करत आहे. जसं इथे शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. इथे झालेलं आहे आपल्या माझ्या बाह्या जोडून. इथे पण बघू शकता माझं मध्ये सेंटरला ती डिझाईन आलेली आहे. तर तुमची पण तशीच आली पाहिजे डिझाईन असेल तर, नसेल तर काही एवढा इश्यू येत नाही. त्यानंतर आपल्याला फिटिंगचं करायचं आहे. फिटिंगमध्ये बघू शकता माझा थोडासा पाठीचा भाग वाढलेला आहे, तर त्यासाठी मी इथे थोडीशी नॉर्मल क्रॉस शिलाई घालवीत आहे. तशीच तुम्हाला पण घालवायची आहे, जर वाढला तर, नाही वाढला तर नको घालूसा, डायरेक्टच फिटिंग करा. फिटिंग करता वेळेस आधी करती बाहेरून करून घ्यायचं फिटिंग सवच्या बाजूवरनं. आणि काय करायचं आहे आपल्याला, जेवढं तुमचं दंडघेर आहे त्याच्यापेक्षा दीड इंचाने आपल्याला काय करायचं आहे, इथे बघू शकता मी मापून दाखवत आहे. तर दंडघेर साडे म्हणजे साडेसहा येतोय, तर मी इथे काय केलेलं आहे दीड इंचानं कपडा एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता मी कट करून घालवत आहे कापड. त्याच पद्धतीने थोडं थोडं जे एक्स्ट्रा निघालेलं आहे ते घालवायचं आहे आपल्याला कट करून.
परत एकदा ही कुठली पण बाजू मी तुम्हाला दाखवते. ही पण आपल्याला काय करायची अशा पद्धतीने मापून बघायची आहे बाजू. तर आपलं काही थोडंफार एक्स्ट्रा होतंय का बघायचं. एक्स्ट्रा होत असेल तर आपण काय करायचं, ते घालवायचं. क्रॉसिंगमध्ये मी दाखवलं त्या पद्धतीने. जर नसेल होत तर विषय सोडून द्यायचा, डायरेक्टच तुम्ही फिटिंगला करायला घ्यायचं आहे. तर ह्या भागाचं माझ्या बहुतेक करून नाही झालेलं एक्स्ट्रा. तर इथे बघू शकता मी इथं आता इकडल्या भागाचं दंडघेर घेऊन शिलाईकाम करत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण शिलाईकाम करायचं आहे. आणि एक्स्ट्रा न राहिलेला हा जो भाग आहे तो आपल्याला काय करायचा आहे, कट करून घालवायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, भाग आपलं जे ब्लाऊज आहे पूर्ण ते उलटं करून घ्यायचं आहे आणि आतल्या साईडून दोन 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 शिलाई घालवायचं आधी गरती दाखवतो त्या पद्धतीने. इथे बघू शकता मी जसं इथे बघा आता तुम्हाला काय करत आहे, अशा पद्धतीने मी शिलाई काम करत आहे. पूर्ण काटावरून आपल्याला आधी दाब देऊन घ्यायचा आहे एकदम व्यवस्थित. जसा इथे मी दुसरी शिलाई घालत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शिलाई काम करून घ्यायचं आहे. दुसरी पण बाजू आपल्याला सेम तशीच करून घ्यायची आहे. त्या साईडला पण आपल्याला अशाच दोन दोन शिलाई घालून घ्यायच्या आहेत आधी करती. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, मेन फिटिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. जसं इथे शिलाई काम करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करा. इथे बघू शकता हो मी दोन्ही साईडला. त्यानंतर मेन जो कस्टमरचा ब्लाऊज आहे तो मी घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता जसं मी इथे फिटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही फिटिंग करायसाठी अशा पद्धतीने कमरेची जी पट्टी आहे ती मापायची. परत एकदा मी व्यवस्थित मापत आहे जेणेकरून चुकू नये म्हणून. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, जे एक्स्ट्रा भाग आहे तो आपल्याला इथं त्याच्यावर खडून आखून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याच्या चार घड्या घालायच्या आहेत. इथे माझा अर्धा इंच कापड अर्धा अर्धा इंचानं मला शिलाई काम घालवायचे आहे. इथं बघू शकता फिटिंग करायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि मेन जे इथं आपला मेन दंडघेर आहे तो ठेवून बघायचा आणि त्या पद्धतीने तुम्हाला दंडघेरमध्ये फिटिंग करायचं आहे.
जसं इथे मापत आहे बघू शकता आणि त्याच पद्धतीने इथे शिलाई घालवा तुम्ही पण. आणि याच्याकडून एक शिलाई आतल्या साईडून घालायची, जेणेकरून जर फिटिंग जास्त झालं तर आपण एक शिलाई उसवून त्या कस्टमरला देऊ शकतो. दोन्ही साईडला पण सेम अशाच पद्धत ट्रिक्स करायची आपल्याला, जेणेकरून व्यवस्थित फिटिंग आणि फिनिशिंग दिसू शकतं. आधी करते मी इथे दंडघेर घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला दंड घेर घ्यायचा आहे. आणि इथं मार्जिन करून आपल्याला ह्याच्यात पण अर्धा अर्धा इंच कमरेकुडल्या साईडून शिलाई घालवायची आहे, त्या बघू शकता. आणि ह्याच्यात पण मी आतल्या साईडला शिलाई मारली आहे बघा एक, जेणेकरून उसवायचं जरी कस्टमरला जर वाटलं तर ते उसवू शकतं, कारण आपल्या जवळजवळ शिलाला शिलाई असल्यामुळे आपल्याला काय होतं त्याचा फायदा पडतो. आणि राहिलेले धागे वगैरे असं कट करून घ्यायचं, जेणेकरून फिनिशिंग छान दिसतं. आणि ते बघू शकता आपला खूप सुंदर आणि छान असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे प्रिन्स कट. तर फिटिंग वगैरे बघू शकता, चुन्या वगैरे पडून द्यायच्या नाहीत फिटिंगमध्ये. आणि पुढील भाग पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि छान आपला हा भाग तयार झालेला आहे. बाही पण बघू शकता एकदम परफेक्ट व्यवस्थित झालेले आहे डिझाईन वगैरे जिथल्या तिथं.